कोणालाही सहज करता येईल इतक्या साध्या सोप्या पद्धतीने जराही मैद्याचा वापर न करता तोंडात टाकताच विरघळणारा कढईमध्ये आज आपण अय्यंगार बेकरी स्टाईल मऊ लुसलुशीत जाळीदार असा ravacake करणार आहोत. तब्बल एक दोन दिवस नव्हे तर आठ दिवस हा ravacake टिकला जातो. म्हणूनच मुलांच्या टिफिनसाठी किंवा संध्याकाळच्या चहासोबत परफेक्ट असा हा टी टाईम केक आहे. चला तर अजिबात वेळ न घालवता लगेच आपण हा ravacake करायला सुरुवात करूयात. तर मिक्सरच्या जारमध्ये एक कप बारीक रवा, बारीक रवा नसेल तर ह्या ठिकाणी एक कप जाड रवा वापरला तरीही चालेल, अर्धा कप साखर. मेजरिंग कप नसतील तर घरातील कोणतीही एक वाटी निश्चित करून त्या वाटीने साहित्याचं प्रमाण घेतलं तरीही चालेल. आता ह्या ठिकाणी मी रवा आणि साखर मिक्सरला बारीक असे वाटून घेतलेले आहेत. रवा केकला माव्याची चव येण्यासाठी त्यामध्ये दोन टेबलस्पून मिल्क पावडर घालूयात. पोह्याच्या चमच्याने म्हणाल तर चार चमचे मिल्क पावडर घालावी किंवा दहा रुपयाला जे मिल्क पावडरचं पॅकेट मिळतं ना ते घातलं तरीही चालेल. चिमूटभर मीठ. आता त्यामध्ये घरातील ताजे आणि फारसे आंबट नसलेले अर्धा कप दही घालून घेऊयात. अजिबात आंबट दह्याचा वापर करू नये. वन फोर्थ कप साजूक तूप, साजूक तुपाऐवजी तेलाचा वापर केला तरीही चालेल. रूम टेम्परेचरवरील अर्धा कप दुधामधील निम्मे दूध घालून घेऊयात. उरलेले दूध आपण गरजेनुसार पुन्हा वापरणार आहोत. One T S P vanilla essence. Vanilla essence नसेल ना तर अर्धा चमचा वेलची पावडर आणि थोडंसं जायफळ किसून घातलं तरीही चालेल. आता हे सर्व जिन्नस मिक्सरला फिरवून घेऊन नंतर आपण व्यवस्थित मिक्स करून फक्त पंधरा मिनिटांसाठी आपण हे बॅटर बाजूला ठेवून रवा छान फुलवून घेणार आहोत. तर या ठिकाणी रिबीन कन्सिस्टन्सीसारखं बॅटर तयार झालेलं आहे. अजिबात त्यामध्ये एकही गुठळी झालेली नाही. केक बेक करण्यासाठी मी अशा प्रकारे केक टिनला बटर पेपर लावून घेतलेला आहे. तुमच्याकडे केक टिन नसेल ना तर कोणतेही सपाट भांडे तुम्ही केक बेक करण्यासाठी वापरू शकता आणि बटर पेपर देखील नसेल ना तर कोणत्याही डब्याला थोडंसं तेल लावून त्यानंतर त्यावरती मैदा भुरभुरवून तुम्ही केक बेक करण्यासाठी ते भांडे वापरू शकता. फक्त भांडे घेताना सपाट बुडाचेच भांडे घ्यावे आणि त्यावरती मैदा देखील डस्ट करून घ्यावा. पंधरा मिनिटांनंतर रवा देखील छान फुललेला आहे. आता त्यामध्ये सुरुवातीला जे अर्धा कपामधील निम्मे दूध शिल्लक ठेवले होते ना ते घालून घेऊयात.
जवळपास केक बॅटरसाठी मी अर्धा कप दुधाचा वापर केलेला आहे. आता त्यामध्ये one T S P baking powder घालून घेऊयात. खाण्याचा सोडा घातला ना तर केकला एक वेगळीच टेस्ट येते, त्यामुळे अजिबात मी केकमध्ये खाण्याचा सोडा घातलेला नाही. पोह्याच्या चमच्याने म्हणाल ना तर अर्धा चमचा बेकिंग पावडर वापरावी. बेकिंग पावडर घालून झाल्यानंतर पुन्हा आपण फक्त एक अर्धा मिनटं मिक्सरला फिरवून घेऊयात. त्यापेक्षा अजिबात जास्त फिरवू नका, नाहीतर केक हा खाली बसला जाईल. आता मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर लगेच आपण जो केक करण्यासाठी टीन तयार करून ठेवलेला होता ना त्यामध्ये बॅटर घालून घेऊयात. बेकिंग पावडर घातल्यानंतर जास्त वेळ केक बॅटर बाजूला ठेवले ना तर केक हवा तसा अजिबात फुलत नाही. केक बेक करण्यासाठी जाड बुडाची कढई मी मध्यम आचेवरती दहा मिनिटे फ्री हीट करून घेतलेली आहे. कढईच्या तळाला थोडंसं मीठ पसरून नंतर त्यावरती अशा प्रकारची रिंग ठेवून आता मी केक टीन ठेवून घेतलेला आहे. आता झाकण लावून आपण मध्यम आचेवरती चाळीस मिनिटे हा केक बेक करून घेऊयात. ओव्हनमध्ये केक बेक करणार असाल ना तर सुरुवातीला एकशे ऐंशी डिग्रीवरती ओव्हन दहा मिनिटे फ्री हीट करून नंतर तीस मिनिटे केक हा ओव्हनमध्ये बेक करून घेऊ शकता. टूथपिक क्लीन निघाली की समजायचं केक व्यवस्थित बेक झालेला आहे. केक बेक करण्यासाठी पाच मिनिटे कमी किंवा जास्त देखील लागू शकतात. आता केक टीन पूर्णपणे थंड झाल्याशिवाय अजिबात केक हा टीनमधून काढून घेऊ नये. आता कधीकधी केक बेक झाल्यानंतर वर तो खूप कडक होतो. तो कडक होऊ नये म्हणून त्यावरती तुम्ही हलकासा ओलसर केलेला नॅपकिन ठेवून घेतला ना तर केक वरून देखील छान मऊ लुसलुशीत असा होतो. पूर्णपणे केक थंड झाल्यानंतर आता आपण हा केक टीनमधून काढून घेऊन आता स्लाइस करून घेऊयात. जराही खाण्याचा सोडा न वापरता देखील पहा किती जाळीदार आणि स्पॉन्जी असा केक झालेला आहे. मला खात्री आहे एकदा केला ना तुम्ही परत परत कराल. दिसायला पहा किती सुंदर असा केक दिसत आहे. गरम असताना केकच्या स्लाइस आपण करायला गेलोत ना तर हव्या तशा स्लाइस अजिबात होत नाहीत, म्हणून पूर्णपणे थंड झाल्यानंतरच केकच्या स्लाइस करून घ्याव्यात. हा ravacake करताना साजूक तुपाचा वापर केला असल्यामुळे केक देखील चवीला एक नंबर असा होतो. तर तुम्ही देखील मी दाखवलेल्या पद्धतीने एकदा हा Iyengar ravacake करून पहा आणि कसा झाला ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. अगदी घरातील मोजक्या साहित्यामध्ये आणि महत्त्वाचं म्हणजे साध्या सोप्या पद्धतीने तोंडात टाकताच विरघळणारा हा मी तुम्हाला ravacake करून दाखवलेला आहे. रेसिपी थोडी तरी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि जाता जाता चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. तर ह्या ठिकाणी पहा किती जाळीदार आणि स्पॉन्जी असा केक झालेला आहे.
बघता क्षणी कोणाला कळणार देखील नाही की हा बिना मैद्याचा केक आहे. एकदा अशा पद्धतीने ravacake करून खाल्ला ना तर खाताना केकचा घास देखील लागणार नाही, म्हणजेच ड्राय अजिबात हा ravacake होत नाही. चला तर भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.